जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजा
एका आईची मागणी, पब संस्कृती बंद करा, बंद करा. शांत पुणे, ड्रग्जमुक्त पुणे. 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 ड्रग्ज मुक्त पुणे झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. ड्रग्ज मुक्त पुणे झालेच पाहिजे. ड्रग्ज मुक्त पुणे, शांत पुणे, ड्रग्ज मुक्त पुणे. ड्रग पब संस्कृती बंद करा, बंद करा. पब संस्कृती बंद करा, बंद. एका आईची मागणी, शांत पुणे, सुरक्षित पुणे. एका आईची मागणी, शांत पुणे, सुरक्षित पुणे. एका आईची मागणी. किंवा जे काही व्यापार चाललाय तो सगळा पुण्यातला थांबावा. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, होतं आणि राहणार. त्यामुळे पुण्याला फक्त विद्येचे माहेरघरच म्हणावे, इतर कशाचे नाही.
बनवण्यासाठी आपल्या नागरिकांचा, आमच्या नागरिकांचा, पुणेकर नागरिकांचा सहकार्य अपेक्षित ठेवतो आणि म्हणून आम्ही सगळं पुणे शहर महिला मोर्चा आज इथं या कलाकार कट्ट्यावर उपस्थित झालेला आहे. मी माझ्या
आज अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. गेले काही दिवस पुणे शहरामध्ये पब कल्चर असेल, अंमली पदार्थाचा साठा असेल, हा मोठ्या प्रमाणावरती सापडला गेला आहे. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम करते. सरकार म्हणून या राज्यातलं महायुतीचं सरकार पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी अत्यंत कडक शब्दामध्ये सूचना दिल्या आहेत की ह्या विषयामध्ये कोणीही आला तरी त्याच्यावरती कडक कारवाई करा. परंतु हे सगळं होत असताना आमच्या या पुणे शहराची ओळख विद्येचं माहेरघर असणारं पुणे, एक सांस्कृतिक शहर असणारं पुणे, कलावंतांचं पुणे, पेन्शनरांचं पुणे, ऐतिहासिक वारसा असणारं पुणे, क्रांतिकारकांचं पुणे ही पुण्याची मूळ ओळख आहे. परंतु हे सगळं करत असताना काही मंडळी पुण्याला नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आणि पुणे शहर हे अंमली पदार्थांचं शहर आहे असा गवगवा करण्याचा प्रयत्न करतायत. आज आमची संपूर्ण मातृशक्ती या ठिकाणी एकवटली आहे आणि या सगळ्या महिला भगिनींचं असं म्हणणं आहे की पुणे शहरातल्या सर्व माता भगिनींना ते आवाहन करतायत की या सगळ्या लढाईमध्ये आपण सर्वजण सहभागी होऊयात, पुणेकरांचं प्रबोधन करूयात, आपल्या मुलांना ह्या सगळ्या वाईट प्रवृत्तीपासून दूर ठेवण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून सर्व महिला भगिनी या ठिकाणी एकत्र आल्या आहेत आणि पुण्यातलं ड्रग्ज हद्दपार झालं पाहिजे, पुण्यातली पब संस्कृती हद्दपार झाली पाहिजे असा ठाम निर्धार या सगळ्या महिला भगिनींच्या माध्यमातून केला गेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व पुणेकर अशा पद्धतीने प्रबोधनात्मक कार्यक्रम करत प्रशासनाच्या बरोबरीने या विषयामध्ये सक्रियपणे उतरतील. मी पुन्हा एकदा या अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने सर्व पुणेकरांनी असा संकल्प करावा की पुण्यातलं अंमली पदार्थ आणि पब कल्चर हद्दपार झाला पाहिजे असा ठाम निर्धार आपल्या सर्वांना या निमित्ताने करावा लागेल.
सर, या सगळ्या संस्कृतीमध्ये जाणारी आपलीच तरुणाई आहे, तर या तरुणाईला तुम्ही काय आव्हान कराल?
मी पुणे शहरातल्या सर्व तरुण पिढीला या निमित्ताने आवाहन करतो की आपण स्वतः या सगळ्या व्यसनांपासून दूर राहावं, आपण आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा यापासून परावृत्त करावं, कारण आपल्या पुण्याचा एक वारसा आहे, पुण्याची एक संस्कृती आहे. या पुण्याची संस्कृती जतन करण्यासाठी आपल्या देशाचं नाव, आपल्या शहराचं नाव आपल्याला मोठं करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे पुण्यातली तरुणाई ह्या व्यसनापासून दूर राहील अशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये सर्व तरुणाईला घेऊन आम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून कार्यक्रम करणार आहोत.
पूर्ण पुणे शहरातली मातृशक्ती रस्त्यावर उतरलेली आहे. आज धीरजजी घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करत असताना फक्त आम्ही महिला मोर्चा म्हणून जरी एकत्र आलो तरी आमच्याबरोबर अशा अनेक महिला आहेत ज्या आया आहेत, म्हणजे एकतर मातृशक्ती आली आहे रस्त्यावर, प्रत्येकाला असं वाटतंय की मातृशक्तीने आपल्या घरातल्या मुलांवर कसे संस्कार व्हावेत. आपण हे जे पब संस्कृती किंवा अल्कोहोल बघतो आहोत जे बाहेरून येतंय, खरं पुण्यात ही संस्कृती आधी कधी नव्हतीच. जसं अध्यक्षांनी सांगितलं की पुण्याला नाहक बदनाम केलं जातंय, याच्यामध्ये मला CP साहेबांना एक कळकळीची विनंती करावीशी वाटते की कृपया यात लक्ष द्या. पब संस्कृती तुम्ही लेटर दिल्यानंतर 2 दिवस बंद राहते आणि नंतर कमी आवाजात ती चालू कशी राहते, यावर आम्ही तुम्ही जर लक्ष दिलं नाही तर आम्ही आवाज उठवू आणि मग त्याला जबाबदार तुम्हीच असाल. मला या दरम्यान असं लक्षात आलंय की आपण स्वतः जेव्हा रस्त्यावर उतरतो, आमच्या महिला भगिनी जेव्हा स्वतः रस्त्यावर उतरल्या तेव्हा त्यांना ती एक डेप्थ लक्षात आली आहे की आपण नेमकं कुठे आहोत, आपल्या घरात आपली मुलं काय करतायत आणि त्यांना आपण काय संस्कार द्यायला पाहिजेत. आपल्या बरोबरची संगत ही पण त्याच्याबरोबर मॅटर करते. सो आम्ही अध्यक्षांच्याच मार्गदर्शनाखाली CPंना सुद्धा ही विनंती करतो की कृपया हे सगळं काम थांबवा. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, होतं आणि ते कायम असंच राहणार.
आपण पाहतो की मोठ्या गावावरून पुण्यामध्ये शिक्षणासाठी मोठ्या संख्येने तरुणाई येते आणि कळत न कळत ते देखील व्यसनाधीन होतं. तर काय सांगाल तरुणांना आई?
मला नक्कीच याच्यामध्ये असं सांगायला वाटेल की इथे विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, पण शिक्षणासाठी आल्यानंतर जे आपल्यावरती आईवडिलांची लक्ष असेल नसेल, फक्त त्यांचा विश्वास असतो म्हणून कुठल्या ना कुठल्या वेगळ्या संगतीला ते बळी पडतात आणि याच्यामुळं नाहक ते कुठल्या ना कुठल्या व्यसनामध्ये ते ओढले जातात आणि याच्यातून मग सावरण्यासाठी आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टींमध्ये ते गोवले जातात आणि मग त्यांना या व्यसनांच्या ते आहारी जातात. तर माझी सर्वात महत्त्वाची विनंती तर इथल्या पुणेकर आईला, मातृशक्तीला तर नक्कीच आहे, पण त्याचसोबत जे विद्यार्थी, जो मोठा वर्ग इथे नोकरी पाहण्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, इथे आलेला असेल, त्यांच्यावरही त्यांच्या आईवडिलांनी तेवढंच लक्ष ठेवण्याची नितांत गरज आहे. कारण आपला मुलगा इथे आल्यानंतर काय करतो हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण फक्त त्यांना इथे पाठवलं, नक्की त्याचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, फ्रेंड्स सर्कल काय आहे, तो कोणत्या संगतीत राहतोय, याचंही आपण काळजीपूर्वक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण जेव्हा मुलगा आई-वडिलांकडे असेल, आई-वडिलांसोबत राहतो, तेव्हा एक आपण म्हणतो की एक थोडीशी त्यांच्यावरती वचक राहतो. त्यामुळे घरी आपण कोणातरी जबाबदार असतो उत्तर देण्यासाठी. पण जेव्हा मुलांना इथं हॉस्टेलला सोडणं असेल, बाकीच्या गोष्टी असेल, जेव्हा सोडलं जातं तेव्हा ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं जात नाही. पण बऱ्याच ठिकाणी हॉस्टेल्समध्ये या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं, जातीने लक्ष दिलं जातं. पण काही हॉस्टेलवाले असतील त्यांनी सुद्धा या गोष्टींकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण फक्त चार पैशांसाठी त्या मुलांना ठेवतो, पण त्याच्यावरती आपण काही नियम घालतो का हेही आपण बघणं गरजेचं आहे, एवढंच मला वाटतं.